तेच आमचं पंढरपूर आहे. त्यासाठी आपण खरं म्हणजे अहोरात्र आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी झटत असतो आणि म्हणून आपण खऱ्या अर्थाने ज्ञानपंढरीचे वारकरी आहोत. आपला पांडुरंग तोच आहे आणि त्याच्यासाठी आपण अहोरात्र मेहनत करत असतो. म्हणून शनिवार असला तरी आज विद्यार्थ्यांना आपण सुट्टी दिलेली आहे, पण मला या कार्यशाळेसाठी गेलं पाहिजे अशी सकारात्मक भावना मनामध्ये घेऊन या कार्यशाळेसाठी उपस्थित असलेल्या सर्व शिक्षक बांधवांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून सगळ्यांचं सहर्ष स्वागत करूया. खरं म्हणजे मी आता आपल्या शाळेसाठी अपरिचित नाहीये. बऱ्याचदा माझं आपल्या शाळेमध्ये आगमन झालेलं आहे आणि मला फार आनंद वाटतो की आपल्या शाळेमध्ये एक वेगळी ऊर्जा आहे. एक चांगलं ध्येय घेऊन वाटचाल करण्याची इच्छाशक्ती आपल्या सगळ्यांची आहे. मगाशी सरांनी उल्लेख केला की ज्या वेळेला काही वर्षापूर्वी आम्ही शहापूर तालुक्यामध्ये हा स्पर्धा परीक्षांचा प्रयोग करण्याचं ठरवलं, त्यासाठी आमची एक टीम तयार केली आम्ही. आमच्यासाठी जनकल्याण नावाची पतसंस्था आहे शहापूरमध्ये, त्यांनी पाहिजे तेवढा निधी उपलब्ध करून देण्याचा शब्द दिला की सर तुम्ही या उपक्रमासाठी काय लागेल ते सांगा, पैसे आम्ही देणार, काम तुम्ही करायचं. आणि मग मोफत चालणार, कोणाचीही आर्थिक मदत म्हणजे सामाजिक संस्थांची न घेता जनकल्याण पतसंस्थेचं पाठबळ, शिक्षकांची मेहनत या बळावर शहापूर तालुका नॉलेज अकॅडमी उभी राहिली. आणि जेव्हा उभी राहिली तेव्हा आमचे जे सिनियर मंडळी होती, शिक्षक मंडळी, त्यांचे शब्द यायला लागले आम्हाला, अरे शहापूर तालुक्यात या गोष्टी शक्य आहेत का? आपला तालुक्याचा तुला अभ्यास नाही का? आपला तालुका आदिवासी तालुका आहे, आपला डोंगरी तालुका आहे, आपला दुर्गम तालुका आहे, इथं परिस्थिती नाही लोकांची, इथं खर्च नाही करू शकत लोक. अशा पद्धतीची नकारात्मक ऊर्जा देणारी माणसं अनेक सुरुवातीच्या काळामध्ये आम्हाला भेटली. पण शंभरच्या पाठीमागे दोन लोकांना मात्र असं वाटत होतं की नाही, असं जर आपण काहीतरी केलं तर वेगळं उभं राहू शकतं. आणि त्या दोन सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या लोकांना सोबत घेत आपण एक चळवळ सुरू केली. आणि मला सांगताना आनंद होतो, मागचे निकाल तुम्हाला सांगणार नाही, पण चालू वर्षाचा शहापूर तालुक्याचा जो स्कॉलरशिपचा निकाल आहे, आमच्या वाट्याला ठाणे जिल्हा ग्रामीण विभागामध्ये आम्ही येतो. ठाणे जिल्ह्यासाठी पाचवीच्या दोनशे नव्वद सीट आहेत, म्हणजे संपूर्ण ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून दोनशे नव्वद मुलांना स्कॉलरशिप दिली जाते, सरकारची स्कॉलरशिप. त्यांना दर वर्षाला पाच हजार रुपये मिळतात. तर त्या दोनशे नव्वद मध्ये एकट्या शहापूर तालुक्याचे दोनशे विद्यार्थी आहेत.
शिवाय त्यातले टॉप टेन विद्यार्थी निवडले जातात, ते शहरी ग्रामीण मिळून निवडले जातात. त्यामध्ये आमच्या स्पर्धेत डोंबिवली आहे, ठाणे आहे, अंबरनाथ, बदलापूर, मीरा भाईंदर, नवी मुंबई, ठाणे, ठाण्याच्या सरस्वती सारख्या नामांकित शाळा त्या सगळ्या आमच्या स्पर्धेमध्ये आहेत. त्या सगळ्यांना मागे टाकत टॉप टेन दहा पैकी नऊ जागा माझ्या शहापूर तालुक्याने पटकावलेल्या आहेत. हा पाचवीचा निकाल झाला. आठवीमध्ये दोनशे एकोणचाळीस जागा आहेत आठवीसाठी ग्रामीण विभागाला. त्या दोनशे एकोणचाळीस मधल्या एकशे सत्तावन्न जागा शहापूर तालुक्याने पटकावलेल्या आहेत आणि टॉप टेन दहाच्या दहा जागा शहापूर तालुक्याच्या आहेत. ठाणे जिल्ह्यात पहिला येणारा विद्यार्थी, दुसरा येणारा विद्यार्थी हे सगळे दरवर्षी शहापूर तालुक्याचे असतात. याचं कारण असं आहे, हे मला एक वेगळं मोठेपणा म्हणून सांगायचं आहे अशातला भाग नाही. हे सांगायचा उद्देश असा आहे की एखाद्या गोष्टीवर सकारात्मक ऊर्जा घेऊन जर आपण काम सुरू केलं तर कोणतीच गोष्ट, कोणतंच ध्येय आपल्यापासून लांब राहत नाही, आपण ते सहज गाठू शकतो. आणि हे कुठे शक्य झालं? कुठे शक्य झालं की जिथं खडकावर आपण पेरणी करतोय तिथं रुजणार नाही काही अशी सगळ्यांची भावना होती, त्या ठिकाणी हे शक्य होऊ शकलं. आणि मला तर वाटतं आपण बऱ्यापैकी कल्याणच्या जवळ आहोत. मला माहीत आहे आपल्याकडे सुद्धा जी मुलं आहेत ती सर्वसाधारण कुटुंबातले आहेत, बहुभाषिक आहेत, वेगवेगळ्या कम्युनिटीचे आहेत, पण तरी सुद्धा एक वेगळी ऊर्जा घेऊन काम करण्याची इच्छाशक्ती आपण सगळ्यांनी दाखवलेली आहे. आणि मला खात्री आहे चालू वर्षी आपल्या सगळ्या मंडळींनी पहिलीपासून यासाठी प्रयत्न करायला निश्चय केलेला आहे. हे आमच्याकडे पण जे शक्य झालंय त्याचं कारण तेच होतं. आम्ही पण सुरुवातीला जेव्हा प्रयत्न करायला लागलो तेव्हा आम्ही स्कॉलरशिपच्या मुलांना पाचवीला शिकवायचो, आठवीला शिकवायचो, वर्षभर खूप मेहनत करायचो, रविवारी जायचो, जादा तास घ्यायचो, हा प्रश्न संच, तो प्रश्न संच, पण यश पाहिजे तसं मिळत नाही. मग ज्या शाळा महाराष्ट्रात यश मिळवतात अशा शाळांना भेटी देण्याचं प्रयोजन केलं. आम्ही भेटी देऊन आलो. मग आम्ही अहमदनगर जिल्ह्यामध्ये गेलो, त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये गेलो आणि तिथं अभ्यास करत असताना लक्षात आलं की अरे ही मंडळी आता पहिलीपासून करतात, पहिलीपासून त्यांचा अभ्यास सुरू आहे. पहिलीपासून करत करत त्यांचे पाचवीला मुलं तयार झालेले असतात. पाचवीला त्यांना सहज यश मिळवता येतं. आपण कधी करतो? पाचवीचा जून महिना जातो, अरे कोण बसणार आहे स्कॉलरशिपला, अशी परीक्षा आहे तुमच्या, कोणाकोणाचे नाव आहेत, कोणी कोणी म्हणतो सर माझा पप्पा नाही म्हणतात, माझी मम्मी नाही म्हणते, मग मी बसणार. असं करत करत ऑगस्ट सप्टेंबर येतो, मग ते फॉर्म भरले जातात, नोव्हेंबर डिसेंबर आपण शिकवतो, फेब्रुवारीला परीक्षा, जय रामजी की. आणि मग तो निकाल येतो आणि निश्चितपणे सगळ्यांची निराशा करणारा तो निकाल येतो. अशाने निकाल येणार नाही आपल्याला. आणि म्हणून वारंवार आमची जाधव सरांशी चर्चा व्हायची, पाटील सरांशी बऱ्याचदा चर्चा झाली आणि सगळ्यांच्या लक्षात आणून दिलं की हे जर खरंच करायचं असेल, शालेय स्पर्धा परीक्षांमध्ये जर खरंच यश मिळवायचं असेल तर आपल्याला सुद्धा पहिलीपासून सुरुवात करावी लागेल. आठवीसाठी पुन्हा त्या मुलांना सहावीला पण ते घ्यावं लागेल, सातवीला घ्यावं लागेल, तेव्हा आठवीचं यश मिळेल. अगदी आमचे माझे मित्र गणेश हरड सर या ठिकाणी आलेले आहेत. ते सकाळी शहापूरमधल्या काही नामांकित शाळांच्या विद्यार्थ्यांना शिकवतात सकाळी शाळेत जायच्या अगोदर. नंतर दिवसभर त्यांच्याकडे पुन्हा पाचवीचा वर्ग आहे, तिथं त्या मुलांना ते शिकवतात. पुन्हा होमी भाभाची एक बॅच चालवतात सहावीला शाळेत, पुन्हा घरी आल्यावर पुन्हा आठवीचा वर्ग चालवतात. म्हणजे हे सगळं शेड्यूल या कामामध्ये त्यांच्या सौभाग्यवती त्या पण डीएड आहेत, त्यांचंही त्यांना मोलाचं असं सहकार्य मिळतं आणि म्हणून असे सगळे सगळे प्रयत्न फलद्रूप होतात. म्हणजे बऱ्याचदा आपल्या मनामध्ये कदाचित असं येऊ शकतं की सर काय त्या स्कॉलरशिप मध्ये ठेवलंय हो, पाच हजार रुपये मिळतात त्याच्यासाठी एवढे आम्हाला कशाला पाहिजे, किंवा आठवीला साडेसात हजार मिळतात त्याच्यासाठी कशाला पाहिजे, किंवा एन एम एम एस साठी बारा हजार रुपये मिळतात वर्षाला त्याच्यासाठी कशाला पाहिजे. पण मित्रांनो, सध्याचं जग हे स्पर्धेचं जग आहे. तुम्ही बघत असाल आपल्या तुमच्या स्वतःच्या मुलांना सुद्धा, शाळेतल्या मुलांना तर जाऊ द्या, पण आपल्या स्वतःच्या मुलांना सुद्धा जे तुम्ही ठरवलं असेल की माझ्या मुलाला इंजिनियर करायचंय, इंजिनियर करायचं असेल तरी त्याला J E E main, J E E advance, C E T, BITSAT अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रवेश परीक्षा द्यायच्या आहेत. तुम्ही त्याला डॉक्टर बनवायचं ठरवलं असेल तर त्याला नीट द्यायचे, तुम्ही त्याला एमटेक करायचं असेल त्याला गेट द्यायचे, त्याला एमबीए करायचं असेल त्याला कॅट द्यायचे, सॅट द्यायचे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा आहेत. त्याला बँकेत पाठवायचं आहे तरी त्याला I B P S द्यायचे. तुम्ही त्याला प्रशासनामध्ये पाठवू इच्छितात, तुम्हाला तो युपीएससी द्यायचे, तिथून I A S, I P S, I R S, I F S असं जे काही तुम्ही ठरवलं असेल. महाराष्ट्र राज्याच्या प्रशासनामध्ये पाठवायचं असेल तर महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या वेगवेगळ्या परीक्षा आहेत. किंबहुना जे जे तुम्ही ठरवलं असेल, स्टाफ सिलेक्शनची परीक्षा असेल, कंडक्टर जरी बनवायचं ठरवलं असेल ना मुलाला, कंडक्टर कंडक्टर हे काही कमी नाही हो का, ते सुद्धा एक, नाही तर तुम्ही म्हणा सर त्याला तुम्ही क्षुल्लक समजतात का, तर ते सुद्धा मानाचं पद आहे. पोलीस बनवायचं असेल तर या सगळ्या सगळ्या ठिकाणी आपल्या मुलाचा जो प्रवेश होणार आहे तो स्पर्धा परीक्षेतून होणार आहे. आणि शाळेचा अभ्यासक्रम जर रेग्युलर आपण बघितला तर कुठेही स्पर्धा परीक्षांचा अभ्यासक्रम आपल्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट नाही. क्रमिक धडे आहेत. हा इतिहास, तो भूगोल, ते विज्ञान, ते सगळं शिकवत असताना त्याचा आणि त्या होणाऱ्या स्पर्धा परीक्षांचा कुठेही संबंध दिसत नाही. दुसरी गोष्ट, मी मागच्या काही आठ पंधरा दिवसापूर्वी येऊन गेलो, काही निवडक मंडळीशी चर्चा केली तेव्हा त्यांनाही मी सांगितलं, तुम्ही स्वतः सुद्धा तुमच्या मनाला विचारून सांगा. राज नावाचा तुमच्या वर्गामध्ये एक मुलगा आहे, राज, सहावीला असेल सातवीला असेल, त्या मुलाचं तुम्ही मूल्यमापन केलं, मराठीचं असेल, गणिताचं असेल, विज्ञानाचं असेल, तुम्ही मूल्यमापन केलं, तुम्ही त्याचं आकारिक मूल्यमापन केलं, संकलित केलं, त्याला श्रेणी दिली. काय वाटतं तुम्हाला, तुम्ही जे मूल्यमापन केलं ते परफेक्ट केलंय का त्याचं? तुम्ही त्याला अ वन मध्ये आणला असेल, अ टू मध्ये आणला असेल, तुम्ही जे त्याचं मूल्यमापन केलं ते परफेक्ट केलेलं आहे का? कोण सांगेल ठामपणे की सर मी जे केलंय ते एकदम ठामपणे केलंय? तुम्ही जे मूल्यमापन केलं ना, दुसऱ्या दिवशी हे सर जर गेले तर त्याला अ टू मध्ये आणतील, तिसऱ्या दिवशी मी गेलो ना त्याला ब एक मध्ये आणेल, चौथ्या दिवशी आमचे हरड सर गेले ना त्याला क मध्ये आणतील. एकाच मुलाचं वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे शिक्षक वेगवेगळ्या श्रेणीमध्ये त्याला आणू शकतो, कारण वस्तुनिष्ठता नाही आपल्या मूल्यमापनामध्ये. आपण गेल्या दहा बारा वर्षापासून जी दोन हजार आर टी च्या याच्यानुसार जी मूल्यमापन प्रणाली स्वीकारलेली आहे त्यामध्ये वस्तुनिष्ठ मूल्यमापन नाही. तोंडी तोंडी गुण, खरं सांगा कसे देतो आपण तोंडी गुण? तुमच्या पुढे शंभर मुले, सत्तर मुले, ऐंशी मुले, तर प्रत्येकाची तोंडी परीक्षा घेतो का आपण? मग आपल्या मुलांचं वस्तुनिष्ठ मूल्यमापन करायचं असेल तर त्यासाठी शालेय स्पर्धा परीक्षा आहे, मग ती मंथन आहे, मग आणखी ऋणानुबंध असेल, बीटीएस असेल, अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत. मग ती होमी भाभाची परीक्षा आहे सहावीसाठी, पाचवीची आपली स्कॉलरशिप आहे, आठवीची स्कॉलरशिप आहे, आठवीचं एन एम एम एस आहे. या सगळ्या स्पर्धा परीक्षांमधून आपल्याला त्याचं वस्तुनिष्ठ मूल्यमापन करता येतं आणि तुम्ही ठामपणे त्याच्या पालकांना सांगू शकतात की हा आठवीचा टॉपर मुलगा आहे, आठवीला स्कॉलरशिपला याने दोनशे प्लस मार्क मिळवलेले आहेत, कदाचित हा जेईई मेन करू शकतो, जेईई ॲडव्हान्स करू शकतो. बऱ्याचदा पालक त्याला फाउंडेशन लाव, त्याला फाउंडेशन लाव म्हणजे तो चेहऱ्याचं नाही <laughs> परीक्षांचा, असे करतात, पण त्यांना कळलेलं नसतं की नक्की आपल्या मुलाचा स्पार्क काय आहे. आणि म्हणून त्यांना आपला मुलगा प्रॉपर कळण्यासाठी या स्पर्धा परीक्षांचं प्रयोजन आहे. इयत्ता पहिलीपासून इयत्ता पहिलीपासून जर आपण याची थोडी थोडी सुरुवात केली तर तिसरी, चौथी, पाचवी पर्यंत मुलगा आपला खूप छान पद्धतीने तयार होतो. आणि आम्ही आताही आमची ती चर्चा चालू होती की सर कदाचित महाराष्ट्र शासन आजही विचार करते, अजून निर्णय फायनल झालेला नाही सर, पुढच्या वर्षी म्हणजे आता येत्या वर्षी चौथी आणि सातवीला स्कॉलरशिप आणण्याचं ठरतंय शासनाचं, शासन निर्णय तयार आहे अशा बातम्या पण येऊन गेल्या मागच्या आठवड्यामध्ये, पण शासन निर्णय मात्र अजून आला नाही. कदाचित परवा जर का घोषित झालं की या वर्षी चौथी आणि सातवीची परीक्षा होणार आहे तरी सुद्धा आम्ही तयार आहोत, माझा तालुका तयार आहे. आजही जर का चौथीची डिक्लेअर झाली ना आमच्या निकालावर एक तसूभरही फरक पडणार नाही, कारण ती चौथीची मुलं जी आमची आहेत ती पहिलीपासून दरवर्षी मंथनची परीक्षा देत आहेत, त्यांची तयारी झाली आहे आणि तोच अभ्यासक्रम आहे, काहीच बदल नाही त्याच्यामध्ये.
पण जर का आता आपल्यासारख्या शाळेमध्ये तसं अरिष्ट आलं तर आज चौथीचे जे वर्ग शिक्षक आहेत आपले त्यांच्यावर आभाळ कोसळेल. सर आता कसं काय करायचं, आता ऑगस्ट महिना आलाय, कधी ते पुस्तकं भेट, पुस्तकं तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबर शिवाय मिळणार नाही, कोणत्याच प्रकाशकाची पुस्तकं तयार होणार नाही. कधी त्यांना आपण रेग्युलर अभ्यासक्रम शिकवणार, कधी आपण त्यांना स्पर्धा परीक्षा शिकवणार आणि कसे ते त्या स्पर्धा परीक्षेला सामोरे जाणार, ही सगळी आव्हानं आहेत. म्हणून भलेही देर आहे दुरुस्त आहे असं म्हणत आपण या वर्षापासून आपल्या शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात स्पर्धा परीक्षांना विद्यार्थ्यांना संधी देणार आहोत आणि पुढच्या दोन तीन वर्षामध्ये आपल्या शाळेचे सुद्धा असे दर्जेदार निकाल येतील. तुम्ही तो बाकीचा विचार करू नका, सर मुलांना जमेल का, संधी देऊया आपण. फक्त एकदा संधी दिली की त्या संधीचं सोनं कसं करायचं ते ते मुलं, त्यांचे पालक आणि आपण सगळे मिळून ठरवणार आहोत. पण त्यांना संधी तर द्यावी लागेल.